मी संतोष गुलाबराव पोळ, वय त्रेचाळीस वर्ष, सध्या न्यायाधीन बंदी, कोल्हापूर मध्यवर्ती कारागृह कळंबा, न्यायबंदी क्रमांक एकशे एकोणऐंशी अठरा ऑब्लिक अठरा, स्वहस्ताक्षरात सदर व्हिडिओ शूटिंगद्वारे आपणास कळवू इच्छितो की सदर व्हिडिओ शूटिंग मी ऑगस्ट दोन हजार अठरा ते सप्टेंबर दोन हजार अठरा या कालावधीत कारागृहात केलेले आहे. ज्या मोबाईलवरून मी स्वतः शूटिंग केलेले आहे तो मोबाईल मला कारागृहामध्ये वरिष्ठ तुरुंग अधिकारी चंद्रकांत आवळे साहेब यांनी दिनांक चोवीस जून दोन हजार अठरा ते सप्टेंबर दोन हजार अठरा या कालावधीत तब्बल सात वेळा माझ्याशी संपर्क साधत मला उपलब्ध करून दिलेला आहे. शूटिंग करीत असलेल्या मोबाईलबरोबरच सदर चंद्रकांत आवळे यांनी मला दोन मोबाईल हँडसेट व एक रिव्हॉल्व्हरसुद्धा उपलब्ध करून दिले होते. शूटिंगमध्ये मी एक मोबाईल व एक रिव्हॉल्व्हरसुद्धा आपणास दाखवलेले आहे. सदर रिव्हॉल्व्हर व मोबाईल ज्या कागदामध्ये पॅक केलेले आहेत ते कागद फाडल्यास सदर रिव्हॉल्व्हर व मोबाईल यांनी केलेला प्रवास व त्याबाबतचा सबळ पुरावा नष्ट होणार आहे. त्यामुळे सदर रिव्हॉल्व्हर व मोबाईल मी मेहरबान न्यायालयीन कमिटी अथवा पंचांसमक्षच काढून देणार आहे. मी दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार सोळापासून कोल्हापूर मध्यवर्ती कारागृह कळंबा येथे न्यायाधीन बंदी म्हणून आहे. ज्या वाई हत्याकांड खटल्यात सहा खुनांच्या आरोपांखाली मला एकमेव आरोपी दाखवण्यात आलेले आहे, ते वाई हत्याकांड माझ्याकडे सद्य परिस्थितीत प्राप्त पुराव्यांच्या आधारे छत्तीस खुनांच्या गंभीर गुन्ह्यांचे हत्याकांड आहे. सदर छत्तीस खुनांच्या गुन्ह्यांचे उद्देश, आरोपी, नियोजन, हत्यारे याविषयी माझ्याकडे सर्व सबळ पुरावे आजही उपलब्ध आहेत. परंतु सातारा पोलिसांनी ज्योती मांढरे हिला हाताशी धरत सदर हत्याकांड केवळ सहाच खुनांच्या गुन्ह्यांचे असल्याचे खोट्या कथा रचत न्यायालयासमोर आणलेले आहे. मी दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार सोळापासून आजपर्यंत वारंवार वाई हत्याकांड हे छत्तीस खुनांच्या गुन्ह्यांचे हत्याकांड असल्याबाबत पुराव्यांनिशी मेहरबान न्यायालयांच्या निदर्शनास आणून देतो आहे. परंतु मी दिलेल्या माहितीच्या आधारे सातारा पोलिसांनी माझे बावन्न दिवसांचे पी सी आरचे काळात तपास करून पाहिला तेव्हा पुढील बाबी उघड झाल्या होत्या. वाई हत्याकांडातील सर्वच्या सर्व छत्तीस खुनांचे गुन्हे उघड झाले होते. सदर हत्याकांड हे दोन हजार तीन ते तीन जुलै दोन हजार सोळा या कालावधीत घडल्याचे पुराव्यानिशी सिद्ध झाले. सदर हत्याकांडात अकराहून जास्त आरोपींचा सहभाग असल्याचे सिद्ध झाले. सदर हत्याकांडात सन दोन हजार तीन ते तीन जुलै दोन हजार सोळा या कालावधीत तब्बल बावीसहून जास्त पोलीस अधिकाऱ्यांचा सहभाग उघड झाला होता. सदर हत्याकांडात ज्योती पांडुरंग मांढरे व स्वाती सचिन ढम यांचे पोलीस अधिकाऱ्यांशी असलेले घनिष्ठ शारीरिक व मानसिक तसेच आर्थिक हितसंबंधही उघड झाले होते. विशेषतः पोलीस निरीक्षक रमेश गलांडे व पोलीस पोलीस निरीक्षक विभा वेताळ यांचेबरोबर दोन हजार तेरा ते दोन हजार सोळा या कालावधीतील शारीरिक, मानसिक व आर्थिक हितसंबंध प्रकर्षाने उघड झाले होते. सदर हत्याकांडात ज्योती मांढरेसह इतर अकरा आरोपींनी साधलेले करोडोंचे आर्थिक गैरव्यवहार उघड झाले होते. यामुळेच पोलीस निरीक्षक वेताळ व पर्यायाने सातारा पोलीस दलाने सर्वच्या सर्व छत्तीस खुनांच्या गुन्ह्यांच्या तपासाला बगल दिली व केवळ सहाच खुनांचे गुन्हे उघडकीस आणल्याचे नाटक करीत संतोष पोळला एकट्यालाच आरोपी दाखवले व दुसरा आरोपी ज्योती मांढरे हिला संतोष पोळच्या विरोधात माफीचा साक्षीदार बनवले. माझा एम सी आर होताच मला कोल्हापूर मध्यवर्ती कारागृह कळंबा येथे अंडा सेलमध्ये तब्बल नऊ महिने बंदिस्त अवस्थेत ठेवण्यात आले होते. त्याचवेळी त्यावेळचे तत्कालीन वरिष्ठ तुरुंगाधिकारी असलेले चंद्रकांत आवळे साहेब यांनी माझे अनन्वित शारीरिक व मानसिक हाल केले. त्यानंतर मला दवाखाना विभाग सेपरेटमध्ये ठेवण्यात आले. अचानकपणे दिनांक चोवीस जून दोन हजार अठरापासून चंद्रकांत आवळे पुन्हा माझ्याशी संपर्कात आले, परंतु या वेळात वेळी त्यांनी सातारा जिल्हा कारागृहात ज्योती मांढरे व सुभेदार राजाराम कोळी यांच्यात असलेले शारीरिक व मानसिक संबंध माझे पुढे मोठ्या प्रमाणात उघड केले. या संबंधांमधून ज्योती मांढरेच्या सांगण्यावरून सदर सुभेदार राजाराम कोळी याने सदर छत्तीस खुनांच्या गुन्ह्यांच्या संदर्भातील सबळ पुरावे म्हणजेच पोलिसांनी उघड न केलेल्या खुनांमध्ये डॉक्टर सोनवणे या महिल बेपत्ता महिलेची बॉडी तसेच सोने सोने वगैरे सारख्या चीजवस्तू, मेमरी कार्ड्स वगैरे सारख्या सबळ पुरावे ठरणाऱ्या वस्तू परस्पर हस्तगत करीत कसे नष्ट केले आहे हे चंद्रकांत आवळे साहेब यांनी माझ्यापुढे उघड केले होते. वरिष्ठ तुरुंगाधिकारी चंद्रकांत आवळे यांनी माझ्याकडे जे रिव्हॉल्वर दिलेले आहे तेच रिव्हॉल्वर वाई हत्याकांड दोन हजार सोळामधील अत्यंत महत्त्वाच्या तीन खुनांमध्ये वापरण्यात आलेले आहे. सदर रिव्हॉल्वरमधून गोळ्या झाडूनच ज्योती मांढरेच्या कुटुंबियांनी बेपत्ता महिला डॉक्टर सोनावणे यांची निर्घृण हत्या केलेली आहे. तसेच नथमल धनाजी भंडारी याचेही उजव्या पायावर गोळी झाडून पाय तोडण्यात आला होता. त्याचप्रमाणे तीन जुलै दोन हजार सोळा रोजी मांढरे नामक व्यक्तीचा याच रिव्हॉल्वरमधून गोळी झाडून खून करण्यात आलेला आहे. दिनांक दिनांक तीन जुलै दोन हजार सोळा नंतर सदर रिव्हॉल्वर ज्योती मांढरेच्या ताब्यात होते. तेच रिव्हॉल्वर आज माझेपर्यंत कसे पोहोचले तो प्रवास मी पुढील प्रमाणे सांगत आहे. सदर रिव्हॉल्वर ज्योती मांढरेकडून माहिती करून घेत सुभेदार राजाराम कोळी यांनी परस्पर हस्तगत केलेले आहे व सदर रिव्हॉल्वर राजाराम कोळी यांनी संतोष पोळला अजून अजून या गुन्ह्यांमध्ये जास्त अडकवणे कामी म्हणून चंद्रकांत आवळे याच्याशी संधान साधत चंद्रकांत आवळे यांनी संतोष पोळशी गोड बोलण्याचे नाटक करीत संतोष पोळपर्यंत पोहोचवले आहे. वास्तविक पाहता एकटे चंद्रकांत आवळे एवढे मोठे धाडस करू शकणार नाहीत. म्हणजेच कारागृहातील नक्की कोण कोण चंद्रकांत आवळे साहेब यांना साथ करीत आहेत याचा तपास होणे गरजेचे आहे.
सद्य परिस्थिती पाहता वाई हत्याकांडाचा प्रामाणिकपणे तपास झालेच. हत्याकांडातील एक मुख्य आरोपी हा भाजपाचा सक्रिय पदाधिकारी आहे. त्यास वाचवण्याकामी सदर हत्याकांडास बगल देणे गरजेचे असल्यामुळे सद्य परिस्थितीतील भाजपा मंत्रिमंडळातील एका जबाबदार खात्याचे जबाबदार मंत्री सातत्याने सन ऑगस्ट दोन हजार सोळा ते आजपर्यंत सातारा पोलीस दलावर सातत्याने दबाव ठेवून आहेत व याच दबावातून सातारा पोलीस दल सातत्याने छत्तीस खुनांच्या तपासास बगल देत आहे. मध्यवर्ती कारागृहात माझ्याकडे मोबाईल व रिव्हॉल्वर आणून देणे हे नक्कीच गंभीर प्रकार आहेत. तरी सदर प्रकरणाची योग्य ती चौकशी करून व संबंधित अधिकाऱ्यांवर योग्य ते गुन्हे दाखल करून कारवाई होणे गरजेचे आहे. तसेच सदर कारागृह निषिद्ध वस्तू माझेपर्यंत पोहोचवण्याकरता वरिष्ठ तुरुंगाधिकारी यांचा नक्की काय हेतू आहे हेही पुराव्यानिशी उघड होणे गरजेचे आहे. संतोष गुलाबराव पोळ, कोल्हापूर मध्यवर्ती कारागृह, कळंबा.